त्याचबरोबर रुपाली चाकणकर यांच्यावर टीका केल्यामुळे रुपाली ठोंबरे पाटील यांना अ, कुठंतरी फटका बसलेला दिसून येतो, कारण प्रवक्त्यांचे यादीत नाव आहे ते काढण्यात आलेलं आहे.
चाकणकर हा अत्यंत क्षुद्र विषय आहे, मला काही त्याच्यावर काही फार बोलत नाही. पण मुद्दा एक नक्की आहे, जी यादी खरं तर त्यांनी कोणाला त्यांच्या यादीत घ्यावं, काय करावं, तो त्या पक्षाचा सर्वस्वी प्रश्न आहे. पण जर यादी जर नीट बघितली तर एक गोष्ट प्रकर्षाने जी आम्हाला जाणवते ती अशी की कुठेतरी दादा आणि दादांच्या लोकांवर सुनील तटकरेंनी पूर्णपणे सरशी केली आहे की काय, तटकरे पक्षामध्ये टेकओव्हर करतायत का दादांना, असं चित्र दिसतंय. कारण दादांच्यासाठी सातत्याने जीव तोडून भूमिका मांडणारे Amol Mitkari असतील, रुपाली ठोंबरे असतील, या लोकांना यादीतनं बाजूला केलंय. पण त्याच वेळेला तटकरेंच्या बद्दल कुणी एक भ्रशब्द बोलला त्या माणसाला बुकलून काढणारा Suraj Chavan मात्र त्या यादीमध्ये दिसतोय. हे जर सगळं चित्र बघितलं तर निश्चितपणे दादांच्यापेक्षा तटकरेंचा पक्षातला प्रभाव अधिकचा वाढत आहे का? चला काय
तुमचे मैत्रीण तुमची मैत्रीण राहिलेले आहेत, तुमच्यासोबत येऊ शकतात किंवा काही बोलणं वगैरे झालेलं आहे?
रुपाली ठोंब रुपाली ठोंबरे तुमच्या मैत्रीण आहेत, तुमचा काही संपर्क? कारण
एक लक्षात घ्या, रुपाली ठोंबरे ही माझी अतिशय चांगली मैत्रीण आहे आणि ती मैत्रीण राहील. कारण रुपाली ठोंबरे ना तिला ईडीचं बॅगेज आहे, ना तिला सीबीआयचं बॅगेज आहे, ना क्राईमचं बॅगेज आहे. रुपाली ठोंबरे ने आयुष्यात काहीही डिसओन केलेलं नाही. सर्वार्थाने बाई म्हणून सुद्धा असणारी जी इमेज, ती अतिशय क्लीन इमेजची महिला आहे. अशी महिला कुठल्याही पक्षात येणं कुणालाही आवडेलच, तो काही प्रश्न नाही. हां, पण माझ्या पक्षात ती यावी म्हणून तिचं त्या पक्षात नुकसान व्हावं असा विचार करणाऱ्यांपैकी मी नक्की नाही. जर तिचा त्या पक्षात तिला स्कोप मिळत असेल तर निश्चितपणे तिने त्या पक्षामध्ये काम करावं. बाकी याच्या उपर काय निर्णय घ्यायचा हा मला वाटतं रुपाली ठोंबरेचा सर्वस्वी स्वतःचा कॉल असेल.
Sampada Munde प्रकरणाचा तुम्ही आवाज उठवत होतात. आज Congress नं मरीन ड्राईव्हला आंदोलन करत होतं, त्यांना गिरगाववरती आंदोलन करणार होते, पण गिर आंदोलनस्थळी देखील त्यांना पोचू दिलं नाही. पोलिसांनी त्यांना पोलिसांची त्यांची धरपकड झाली. तुमच्यानंतर आता Congress देखील आवाज उठवतोय, पण पोलिसांचा दबाव येतोय.
नाही, पोलिसांचा दबाव येणार ना हो. मला सांगा, पोलिसांचं खातं फडणवीसांकडे आहे आणि फडणवीस जर सांगतायत की नाही नाही रणजित नाईक निंबाळकरांनी काही केलं नाही, तर पोलिसांना काम करावंच लागेल. उलट संपदा मुंडेच्या प्रकरणामध्ये आता जे अजून चार अधिकाऱ्यांची नावं, सॉरी सात अधिकाऱ्यांची नावं आलीत, त्या सात पैकी पाच लोक ही Phaltan आणि Satara मधलीच आहेत. त्यातला वायकर नावाचा जो अधिकारी आहे तो गोपाल बदनेचा पूर्वाश्रमीचा सहकारी आहे. दिगंबर आगवणेने जेव्हा कस्टडीमध्ये आत्महत्या करायचा प्रयत्न केला त्यावेळेचा जो अधिकारी होता तो वायकरच होता. त्या प्रकरणात वायकर कम्प्लिटली अडचणीत आला होता. रणजित नाईकांनी परत त्याची बदली ग्रामीणहून शहरला आणि शहरहून ग्रामीणला केलेली आहे. हे जर सगळं जर समीकरण बघितलं तर Sampada Munde प्रकरणात पुन्हा पुन्हा प्रश्न निर्माण होतोय की संपदाची हत्या झालेली आहे का, आणि संपदाची हत्या झाली तर ती कुणी केली आणि ती काय संबंधाने केली. आणि या सगळ्यांमध्ये जर सरकारला असं वाटत असेल की नाही आता प्रकरण थंड झालंय तर तसं होणार नाही. संपदा मुंडेच्या प्रकरणात शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत.